तर मित्र हो, बियाणे ह्या पहिल्या स्टॉलवर लागलेलं आहे. ह्या बघा, जाऊ आणि बघू कोणकोणते बियाणे आहेत. आता मला जेवढी माहिती आहे ती आणि त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला बघायला मिळतात का. ओके चला, तर या ठिकाणी बघू शकता भरपूर बियाणे दिसत आहेत. इकडे पण मी आता बघतो माझ्या ओळखीच्या कोणकोणते आहेत, मी ज्या ज्या बघितलेले आहेत ते बियाणं. हा तर नाही बघितलेला, ह्या तर आहे माहिती. रातली साव, हां हे पण एक तांदळाचा प्रकार आहे. सकवावाली साल हे तर बघितला आहे. तांदूळ, सेंगल्या, भुमजा, शेंगदाणा, तिल, सफेद सफेद लाल नाही भेंडा, दोडा, रान भेंडा, यो यो मोठा भेंडा,
रानभेंडा. हो, मोठा भेंडा.
चना, चना भाजी, हां भाजी चना देशी वा. यो बोहडा, हां यो यो बोहडा, यो पण बघितला आहे. भेडा, आवला, आवला आहेत का?
कोई नहीं, आप ये आपका हाँ,
थांब रे, बघू दे रे.
हे मुहा,
ये जो प्रदर्शनी है ना, ये भैया, हाँ।
हे बघितल्यात, बघितल्यात, हे पण बघितल्यात. बाजरा, ओके, बुरावाला बाजरा. जे एक एक वस्तूमध्ये दोन दोन तीन तीन प्रकार आहेत एक एक बियाणामध्ये. हे बघा, सतपाणी, सतपाणी,
हो गया ना।
कंदरा, दादर, पिली ज्वार, या ज्वारीचा प्रकार आहेत. इथून इथपर्यंत ज्वारीचा प्रकार आहेत, इथून इथपर्यंत मक्याचा प्रकार आहेत. वरय, बुट्टी, अजून एक आहे उरद, सोयाबीन, मुंगरी, ओके, रवा, सवेरी, बेती, सवा सवा, ओके, बघितलेलं आहे सगळं सगळं. ओके, तर सगळं काही बघितलेलं आहे, यूज पण केला आहे, खाल्ला आहे पण. ओके, बट सर्व बियाणे एका ठिकाणी बघायला मिळेल आज. हे बघा, हे तर मक्क. आणि तसेच मित्रांनो वेगवेगळ्या टोपल्या इथे, हे बघा. आणि ह्या टोपल्या तर दुर्मिळच झाल्यात.
हम मध्य प्रदेश से आए हैं। मध्य प्रदेश के बड़वानी जिले के साकड़ गांव से आधारशिला करके एक लर्निंग सेंटर है। हम वहाँ से ये प्रदर्शनी लेके आए हैं पारंपरिक बीजों का। तो पारंपरिक बीज क्यों बचाना जरूरी है? अभी बहुत क्लाइमेट, जैसे हमारा अभी का थीम है सम्मेलन का क्लाइमेट चेंज। क्लाइमेट चेंज की वजह से अभी बहुत सारे प्रॉब्लम्स आ रहे हैं, तो साथ में एक बीज भी जरूरी है, क्योंकि वो हमारे पुराने जो बीज थे वो बिना पानी के कुछ मतलब और मल्टी क्रॉपिंग करते थे हम, तो उसके साथ कुछ भी अगर बारिश हो जाए, अनचाही बारिश, तो ऐसे में भी पक जाते थे। कोई कुछ नुकसानी भी होती है तो मल्टी क्रॉपिंग से दूसरी जो फसल है वो उग जाती है, तो ऐसे हमें नुकसानी कम होती है। और दूसरा ये हमारा एम है कि अभी जो खाना हाइब्रिड खा रहे हैं उससे हेल्थ इश्यूज हो रहे हैं, तो हेल्थ इश्यूज की और हमारे आदिवासियों के खाने भी मल्टी मतलब बहुत सारे होते थे, थाली हमारी भरी रहती थी, जो अभी कम हो गए हैं, जिसमें हम एक ही वैरायटी खाते रहते हैं। जैसे एग्जाम्पल दिया जाए तो हम अभी आलू ही खाते रहते हैं और रोटी भी अलग अलग रहती थी, लेकिन रोटी भी अभी एक जगह पे कहीं मक्का पक रहा है तो अभी मक्का ही खा रहे हैं, ऐसा हो गया है। तो हमारी थाली में भरी होनी चाहिए, हर रोज़ हमें अलग अलग खाना चाहिए। तो उस तरह से 3 महीने से हम काम कर रहे हैं बीज को इकट्ठा करने का। तो ये रुखी है, हमारे साथ काम करती है। तो ये रुखी बताएगी इसने कौन से कौन से सीड बीज इकट्ठा किए हैं उसके गांव से, और जंगल में जो अभी बीज मिल रहे हैं, तो बीज कंद जो कुछ है वो इकट्ठा इसने किया है। तो अभी ये बताएगी कैसे कौन से कौन से बीज है, धान है।
नाम रुखी है मेरा और हम 3 महीने से ये प्रोजेक्ट पे काम कर रहे हैं और ये सब जंगल के बीज है। ये क्या क्या, ये सब जंगल से लाए हैं हम। और ये पूरी कड़वा डूडी और ये सब तरह तरह के बीज है ये। और ये सब अपने अभी के पीढ़ी सब भूल गए ये, तो अपन को लाना है और इकट्ठा करना है और सबको करना चाहिए ये। और ये खाएंगे तो अपन स्वस्थ भी रहेंगे। ये सब जंगल के हैं।
हे बघा, हे आहेत दुधी. हे असेच भाजतात, वाकडे तर वाकडेच भाजतात. हे सुकवलेली दुधी आहेत, हे बघा. ह्याच्यात बियाणं आहे, बिया आहेत. ओके, तर चला आपण जाऊ आता पुढच्या स्टॉलमध्ये. तिथे आपल्याला काय नवीन बघायला मिळते आदिवासी संस्कृतीमधले सर्व काही.
आवाज येऊ दे ना यार, <laughs> आवाज येऊ दे जरा. आजोबांना वाजू द्या. आजोबा घ्या तुम्ही वाजवा बरं. चला या पर्णकुटीमध्ये काय आहे ते बघू. बाहेर आपल्याला दुधी बघायला मिळालेत, ते बघा हे आहे दुधी. बट हे असं भाजलं तर आमच्याकडे तर नाही असं भाजलेलं. चला बघू. या झोपडीमध्ये बघाल तुम्ही आदिवासी लोकांचं घर कसं सजलेलं असतं वेगवेगळ्या वस्तूंनी, नैसर्गिक वस्तूंनी. चला दाखवतो. तर हे एक आहे, हा एक पार्ट आहे, हा दिव्यासाठी, हा दिवा वरत ठेवण्यासाठी, ही चूल, पाट, हे बघा मुहा, मुहा गाईज ही आहेत मुहा, आणि याच्यापासून आपण मद्य तयार करतो. एकदम निसर्गातून मिळणाऱ्या वस्तूंपासून नशा पण करतो तयार, पण लिमिटमध्ये. ओके, आणि बी बियाणं आहेत. बी बियाणं तर आपण मगेच बघितलं, बट अजून काही भरपूर बी बियाणं आहेत. आणि त्याच्यानंतर पाटी आहे, पाटी ना चाप अजून दिसलेलं नाही. आपले गवत व्हायला चाप यूज करतात, तो अजून दिसलेला नाही. बट हे बघा, बट ह्या काय आहेत, काही जाली टाईप आहे. ही कुऱ्हाड आहे, खाली कुऱ्हाड वगैरे करवत. दुध्यांचे तर वेगवेगळे प्रकार आहेत. इकडे भुसा जाला आहे, हे काय हे शिरोला. हां ओके सर. हा तर ही प्रक्रिया आपण घरोघरी बघितले. आमचे पण घरी असा केलेला असतंय चुलीचे वर्त डमरू. अजून हे गोधडी आहे, हा तारपा आहे छोटासा, वाजवायला इथून होल आहे. हा बघा, हो थोडासा अलगसा सी टाईप तारपा आहे. इथं मासं पकडायला जाल्या, काय बोलतात, मलई बनवल्यात मासं पकडण्यासाठी. या मलई हे बघा, ज्या मला माहीत आहेत ना त्या मी तुम्हाला सांगतो, ज्या माहिती नाही त्या तुम्ही तशाच बघा, तुम्हाला आठवलं तर तुम्ही आठवा. एकदम बारीक, आता कोणती मल्याची मलई, बारक्या माशाची, हां ह्याचं चिंबोऱ्या पकडायला वगैरे वगैरे हे मलई. आणि एवढा मोठा कणगा, ओ my God, ह्यो कणगा आहे, हा छोटा कणगा आहे आणि मोठा कणगा पण असेल. हे पावसापासून बचण्यासाठी अजूनपर्यंत यूज होत आहे. ठीक आहे. हा जाता आहे आणि जात्याला बशी पण आहे. ओके, आणि हा लहान जाता आहे, हा आपण कुठे पण नेऊ शकतो, पण हा जाता आपले एका ठिकाणी हा पण नेऊ शकतो. हा खूप जड आहे, दगडापासूनच बनलेला आहे. सो ही पूर्ण राहिली झोपडी. काय ज्या राहिला उखळ आणि हे राहिले मुसळ. आणि इथे ह्याला क्लीन करण्यासाठी ही लहानशी सलाती मस्त, ह्याचाच यूज करून हे आपण क्लीन करतो. आणि वेगवेगळ्या जसे जुन्या काळामध्ये ना इथे भात कांडला जायचा आणि ते वेळेवर जेवण बनवायचं. तर आपण आजी आजोबांपासून ऐकलेलं असतील गोष्टी, तर त्यांच्या काळामध्ये ते असेच कांडून ना जेवत असेल, वेळेवर रांधून जेवत असेल, म्हणजे ते. बट आता हे विलुप्त होत आहेत. चला बस एवढंच. आणि या झोपडीमध्ये एवढ्या काही वस्तू तुम्ही बघितल्या. चला पुढे जाऊ पुढच्या झोपडीमध्ये. बंदोबस्त एकदम भरपूर तैनात आहे. हे बघा, इन्स्ट्रक्शन वगैरे द्यायला लावलेत. तर गाईज आपण बघितले तिथून 1 2 3 4 5 असे स्टॉल. हे सगळं आपल्या बी बियाणांचे वेगवेगळ्या परंपरेचे, संस्कृतीचे, कलेचे, वाद्यांचे स्टॉल बघितले. बट तुम्हाला दाखवतो हा पूर्ण एक स्टॉल, हा आहे सेफ्टी स्टॉल आणि हा भरपूर महत्त्वाचा आहे या कार्यक्रमामध्ये. हा पूर्ण स्टॉल सेफ्टीचा स्टॉल. ओके, सो हा राहिला. आणि आशा आहे की पोलिसांना कोणताही त्रास नाही होणार या कार्यक्रमामध्ये. ओके ओके, तर मित्रांनो आपण संपूर्ण स्टार्टिंगपासूनचं जे स्टॉल बघितलं, तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्या करणार आपण हा ब्लॉग हा एवढा पार्ट मी इथेच एंड करतो. अजून इकडे पुढे स्टॉल आहेत जे की विक्रीसाठी लागलेले आहेत I think. Okay sir, तिथं जाऊन बघू कोणकोणत्या वस्तू आपल्याला विकताना बघायला मिळतात किंवा बघायला मिळतात. ओके, तर तिकडं जाऊ. बट हा पार्ट आपण इथे संपू. तर तिकडचा व्हिडिओ बघा नेक्स्ट पार्टमध्ये. आपण भरपूर सारे पार्ट बनवतोय.